माधुरी उर्फ महादेवी हत्तीन हिचा आता एक चर्चेचा विषय ठरला आहे. खरोखरच एक व्हिडिओ समोर आला आहे, एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये नेमकं घडलं काय म्हणून प्रत्येक व्यक्ती आज संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त करत आहे त्या वनताराविषयी. तर नेमकं घडलं काय याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या नांदणी गावातील जैन मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीन अठ्ठावीस जुलैला महादेवीचा नांदणी गाव सोडून गुजरातच्या वनतारा प्राणी संग्रहालयाकडे एक नवा प्रवास सुरू झाला. तीस जुलैला महादेवी वनतारामध्ये पोहोचली. महादेवीची पाठवणी करणाऱ्या कोल्हापूरकरांसह त्या प्रसंगाचा व्हिडिओ पाहणाऱ्यांचे डोळे सुद्धा भरून येत होते. महादेवीला गावात परत आणण्यासाठी गावकरी आणि कोल्हापूरच्या स्थानिक नेत्यांकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या मोहिमा सुद्धा राबवल्या जात आहेत. शुक्रवारी वनताराचे सीईओ आणि नांदणी मठाचे मठाधिपती यांच्यात बैठक झाली. या बैठकीमध्ये वनताराचे सीईओ असे बोलले की जर सुप्रीम कोर्टाकडून आम्हाला महादेवीला परत पाठवण्याचा आदेश आला तरच आम्ही महादेवीला पुन्हा कोल्हापूरकडे पाठवू, तोपर्यंत आम्हाला महादेवीला वनतारामध्येच ठेवावे लागेल, असं त्यांनी सगळं काही त्या बैठकीमध्ये स्पष्ट केलं. त्यानंतर वनतारामध्ये महादेवीची ज्यावेळेस एंट्री होते त्यावेळेस महादेवीच्या एंट्रीचा एक व्हिडिओ म्हणजेच वनताराचा इंस्टाग्राम जे पेज आहे त्या पेजवर महादेवीच्या एंट्रीचा व्हिडिओ आणि एक पोस्ट त्यांनी शेअर केली होती. त्या व्हिडिओमध्ये अशी पोस्ट केली होती की आम्ही योग्य काळजी आणि निरीक्षणाखाली महादेवीचा नवा प्रवास सुरू केला आहे आणि आपल्या महादेवीचा नवा प्रवास सुरू झाला आहे, अशी पोस्ट लिहिलेली होती. आणि ती पोस्ट आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांच्या मनामध्ये संतापजनक भावना व्यक्त झाल्या. लोकांना त्या महादेवीची जास्तीत जास्त काळजी वाटायला लागली. आता आपली महादेवी तिथे सुरक्षित राहणार का असा प्रश्न प्रत्येक कोल्हापूरकरांसाठी पडला. नेमकं काय घडलं आणि काय होतं त्या व्हिडिओमध्ये ते मी आता तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, त्या फोटोमध्ये एक माणूस महादेवीला चिमटे काढतोय आणि तिला मागे ओढतोय असं सगळं काही दिसत होतं. तसेच चालताना महादेवीला तिचा एक पाय सावकाशपणे उचलून टाकून चालावा लागत होता. याच्यावरून माधुरीला चालताना त्रास होत आहे असे स्पष्टपणे दिसत आहे. आणि असे फोटो आणि व्हिडिओ बघितल्यावर लोकांच्या संतापजनक प्रतिक्रिया आल्या. हजारो किलोमीटरचा प्रवास अठ्ठेचाळीस तासात कसं काही पूर्ण केला गेला, म्हणजे त्यांनी वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन तर नाही ना केलं, असा प्रश्न सुद्धा प्रत्येकांच्या समोर उभा राहिला. पण त्याचबरोबर माधुरी इथून जाताना तिच्या पायाला एकही जखम नव्हती, ही जखम कशी झाली असे अनेक प्रश्न लोकांकडून विचारले जात आहेत. तिला चिमट्यानं धरून ओढलं जात आहे, हीच का तुमची काळजी, अशा प्रतिक्रिया लोकांकडून केल्या जात आहेत. जर दोन दिवसात अशी अवस्था असेल तर पुढे खरंच महादेवी वनतारामध्ये सुरक्षित राहील का? ह्या लोकांच्या प्रश्नांमुळे आता वनतारा वनतारा जे संग्रहालय आहे ते पूर्णपणे आता अडचणीमध्ये आणि वादग्रस्तमध्ये अडकलेलं आहे. तर हा सगळा काही व्हिडिओ ऐकल्यानंतर माधुरीचे होणारे हाल तुम्हाला पाहून तुमची नेमकी याच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे? लवकरात लवकर सुक्री सुप्रीम कोर्टाने निर्णय देऊन कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा आपल्या महादेवीची एंट्री झाली पाहिजे का, याविषयी तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खास गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.